नमस्कार मित्रांनो, आपले चार दिवस झालं प्रँक करायचे बंद होते आणि मी एका मोठ्या क्रिएटरला आज प्रँक कॉल करणार आहोत. त्यांचं नाव आहे sangita gaykwad आणि आम्ही पूर्ण कॉमेडी करण्याचा प्रयत्न करणार आहे, मी टीका करणार आहे. अं, तर तुम्ही पूर्ण प्रँक बघण्याचा प्रयत्न करा आणि सुरुवातीला जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. आणि प्रँकच्या सुरुवातीला तुमच्या तुम्हाला हसू आलं का, तुम्हाला वाईट काय वाटलं, मी काय करायला पाहिजे होते, काय नको होतं, हे तुम्ही प्रँकमध्ये कमेंटद्वारे तुमची प्रतिक्रिया कळवण्याचा प्रयत्न करा. चला मी डायरेक्ट त्यांना कॉल करून घेतो आता. हॅलो,
हॅलो,
sangita gaykwad बोलताय सगळा?
हा बोला.
काय सकाळी दात घासलं ना बाबा तुम्ही, तोंडाचा लय वास यायला लागलाय.
ए कोण बोलते?
म्या का कोण का बोला ना, जेवढं बोलतोय तेवढं उगाच सरळ बोलायचं.
नाही तर तू काय कुठाला मुख्यमंत्री लागून गेलास काय रे? कोणच रे तू? हो रे, लोकांचे दात बित हे करायला लागलास हा? तुला थुत्तर बघ की आधी.
वास यायला लाय घाण म्हणून तुम्हाला म्हणा लागला म्या.
हा का? तू का मला तोंडचा वास घ्यायला आलता काय? हो रे थुतरे.
आंघोळ केली का सकाळची हो तुम्ही?
हा तू पाणी आणून दे मला.
नळ घेऊन देतो की तुम- नळ घेऊन देतो की नळ नळ?
येतो इकडं. अरे बाबा तू कोणच होय रे? हा हे असे बोलण्याची पद्धत असते का? अरे
काय काय चुकीचं बोललोय म्या?
काय चुकीचं काय बोललाय? नीट बोल, नाही तर खपा खप टपाटा बोला चांगला घोडा लावीन तुला, समजलं काय?
माझ्या डोसकेत मारताय होय ते तुमचा डायलॉग खपा खपटा पाटप.
हा दगड धोंड आहे का? दगड धोंड चांगला रप रप टपाटप खपाखप घालीन. हो
ओ ताई, मला धमकी देऊ नका बर का, मला रडू येईल आता.
म्हणजे अशी बोलण्याची पद्धत आहे का? काही पण बोलायचं आपलं.
काय काय चुकीचं बोललोय? काय करणार आहे तुम्ही?
मग काय करू मी? काय करणार आहे तरी?
मारा की खपा खपटा पाटप डोसक्यात.
मी कशाला मारू? येवा तुम्ही इकडे, मग मी तुम्हाला दाखवते मला हिसका.
भुकीतच टेंगुळ आणीन की एका.
<laughs>
आ
अहो दादा तुम्ही कोण बोलताय, काय बोलायला, काय तुम्हाला समजायले का? वय माऊ कशाला काय वेस्ट करायला तुम्ही? मला भाकर गिळायची, अजून भाकर नाही गिळली नाही काय तुमच्या फोनच्या नादामध्ये?
म्या यमराज बोला लागलो, यमराज.
यमराज घ्या तर यमराज चांगले, मग दोन तीन रपाटे दे ना. यमराज बिमराज काय नाही माझ्याकडे, समजलं काय? यमराज मला भेटतोय, समजलं काय?
अरे बापरे, यमराज बी तुम्हाला भेटतोय तुमच्या खपा खपटा पटपला.
मग खापा खाप टपाटप म्हणलं की यमराज म्हणतोय बायाला बी एकट आहे, पळून जातोय मला पाहून, माहिती का?
तुमचं लय व्हिडिओ डेंजर डेंजर असतं, तुम्ही लय डेंजर बनवता तुम्ही कॉमेडी ती.
अहो तुम्हाला आवडतात का माझे व्हिडिओ?
अहो लय व्हिडिओ आवडते ती, मी तुमचा फॅन बोला लागला.
Oh my God, thank you thank you, धन्यवाद. खरंच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात काय?
अहो लय व्हिडिओ आवडती तुमची, युट्यूबवर व्हिडिओ आवडती ती, इंस्टाग्रामवर असते ती.
होय
हा
बया, thank you thank you, धन्यवाद धन्यवाद. हा
मग म्हणलं जरा ताईला करावा कॉल, जरा करावी सुरुवातीला गंमत.
हम्म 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 बरं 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 ये की मग एखाद बार इकडं आल्यावर.
हा बाकी काय येतो की तिकडं रवी शिंदे आम्ही मिळूनच येणार आहोत तिकडं आता.
या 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 नक्कीच या. रवी शिंदे तर आपली जान आहे बाबा, तुम्हाला काय सांगू.
रवी शिंदे समजायच काळीज आहे हो,
खरंच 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 लय भारी माणूस आहे बरं का रवी शिंदे माणूस, देव माणूस, खरंच खरंच देव माणूस आहे.
देव माणूस आहे होती.
बाकी तुमचं काय चाललंय?
आम-
जेवण वगैरे झालं काय?
आमचं काय निवांतच बघा, वावरातली कामं चालू आहे ते.
होय
म्हणलं जरा ताईला कॉल करून एक प्रँक कॉल घ्यावा.
असं आहे.
हा
अच्छा बरं झालं ना. तुम्ही मी दिले असते की तुम्हाला शिव्या दोन चार.
आ, द्याच्या ना मग, त्यात काय एवढं शिव्या, बहिणीनं शिव्या दिल्या म्हणजे असं काय होते.
नाही नाही नाही, मला काय वाटलं माहितीये का, कोणी पण असं कसं आहे माहिती आहे, कोणी पण हे करून व्हिडिओ आपलं सॉरी फोन करून आहे ना काही बोलत राहते ना, त्याच्यामुळे कसं एखादा शब्द निघतोय तोंडातून घाणेरडा.
हा त्रास देते ती हो फोन करून ना.
हा तेच आता कसं बोललात बरोबर.
हा पण त्रास देणारे लगेच ओळखायचं बरं का, आवाज आवाज बोलणार माणूस कधी त्रास देणार नसतंय.
तुमच्यासारखे असतात की असे मोकाट.
आमच्यासारखी जरी असली तर मग त्रास द्यायचं म्हणलं का आर तुर बोलती ती. आम्ही
Oh my God! बापरे. बरं बरं या की मग माझ्या हातची एखाद्या दिवस पारवजडी खायला.
येणार आहोत तुमच्याकडे लवकरच येणार आहोत बरं का आम्ही.
बरं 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 या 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 नक्कीच या.
लगेच असं येऊ आम्ही खपाखप टपाटप टकाटक मध्ये एकदम.
अहो तुम्ही खपा खप टपा टपा आला की मी तुम्हाला अशी रप रप पटापट अशी पारवजडी करून देते की तुम्हाला ढेंडायच लागली पाहिजे परापर.
<laughs> काय राव
पण हा एक सांगते, आम्हाला आठ दिवसाला पाणी बरं का, तंबूला घेऊन तिकडे पळायला लावी ना काय.
काय राव चालतंय. लय लय हसवीत बरं का तुम्ही.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे, Thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
जेवण ती झालं का ताई?
अहो कसलं जेवण झालंय, गिळीतच होते नाड्यामध्ये एक घास उतरला की तुमचा फोन आलाय. मला कोण आहे काय माहिती, रिकाम टेकडे आता.
चालतंय. तुळजापूर मी तुळजापूरला कधी आलो तर आवर्जून मला कॉल करा.
बरं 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 नक्कीच नक्कीच. हा
देवीच्या दर्शनाला येतच असाल तुम्ही.
हो हो
आई तुळजाभवानीच्या दर्शनाला आला का कॉल करा, मस्त आपण तुमची सेवा करण्याची आम्हाला पण संधी द्या.
हा हा बरं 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 नक्कीच, तसं काय नाही म्हणा, तुम्ही या आले ना ते नक्कीच आहे बरं का.
हा हा चलतंय चलतंय.
हा ठेवू का मग दादा?
हा हा ठेवा, काळजी घ्या.
हा हा तुम्ही पण.
हा बाय बाय. तर मित्रांनो आज आपण डायरेक्ट संगीता गायकवाडला कॉल केला होता आणि आपले बरेच मित्र म्हणले होते तू संगीता गायकवाडला कॉल करू शकणार नाहीस, त्यांचा नंबर तू काढू शकणार नाहीस.
तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मी महाराष्ट्रात कोणाचा पण नंबर काढू शकतो आणि त्यांना डायरेक्ट कॉल करू शकतो. तुम्ही वरचीवर बघत बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलला आवर्जून तुम्ही सबस्क्राईब करा, कारण आता सध्या आपण मोठे मोठे स्टार म्हणजे क्रिएटर घेण्याचा प्रयत्न करतोय. याच्या पुढे आपण आमदार लोकांना प्रँक करणार आहे. त्याच्या पुढे आपण आपल्या वारकरी संप्रदायातले मोठे मोठे महाराज त्यांच्या मुलाखती घेणार आहोत, कारण महाराजावरती प्रँक करण्याची आपली इच्छा नाही किंवा आपली लायकी नाही. तर त्यांना प्रत्येक महाराजाला कॉल करायचा आणि त्याची इन्फॉर्मेशन, तुम्ही कसं महाराज झालो, तुम्ही कुठून आहात, तुम्हाला जनतेतून वावरत असताना कसा प्रतिसाद भेटला, कोणाचा विरोध होता, कोणाची दुश्मनी, ही समधी त्या प्रायव्हेट गोष्टी त्या महाराजांना विचारायचा आणि त्याचा आपण कॉल रेकॉर्ड करून युट्यूबला अपलोड करायचा. तर मस्त मस्त पुढे चालून आपण आपलं चॅनल बंद पडू देणार नाव. ही चॅनल असंच पुढे जाणार आहे. आमदार लोक, खासदार लोक, महाराज लोक आणि पुढे चालून पुन्हा सेलिब्रिटी, मोठ्या पडद्यावरचे हिरो हिरोईन त्यांना सुद्धा आपण कॉल करणार आहे. फक्त मराठी क्रिएटरला बरं का, हिंदीला आपल्याला जमणार नाही. तर मित्रांनो, संगीता गायकवाडचा कॉल किंवा संगीता गायकवाडचं बोलणं ऐकून तुम्हाला कसं वाटलं, तुमची प्रतिक्रिया काय आहे सांगण्याचा प्रयत्न करा. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि कोणाला प्रँक कॉल करायचा आहे, कुठल्या क्रिएटरला, कुठल्या माणसाला, तुमच्या जर एखाद्या आवडीचा असेल तर त्याचं नाव फक्त मला कमेंटद्वारे सांगा. मी त्याच्यावरती सुद्धा लगेच तातडीने प्रँक करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. न्या न्या, अरे मला एक कुरकुरा तर दे की लागा, चार चार कुरकुर बगलत घेऊन हिंडा लागलाय तू.
अरे फुकट आणला, पाच रुपये दिले ह्याला, पण काय तुझ्यासारखं फुकट आणला का मी? हर
फुकटे आहे का तू?
फुकट राव, पाच रुपये दिले, पाच रुपये. आणि सगळ्याचे चार कुरकुराचे वीस रुपये दिले ते.
बर गप्प आहे. तुझा असा कान दाबू का तुझा काय दाबू रे?
काय?
चेष्टा करतो का? आणि इकडे सोड.
आ, थांब, थांब, आ, थांब, आ, थांब, थांब, आ, थांब.